आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापूर पोलिसांची हाळ,महड गावातून रूट मार्च, शांततेत सण साजरे करण्याचा दिला पोलिसांनी संदेश. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. गुढीपाडवा, रमजान ईद, महावीर जयंती, श्रीराम नवमी, हनुमान जयंती तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव तालुक्यात शांततेत साजरे होण्यासाठी खालापूर पोलिसांनी अतिसंवेदनशील असलेल्या दोन हाळगाव आणि महाड गावातून पोलिसांनी रूट मार्च बुधवार 26 मार्च रोजी केला आहे. कायदा मोडल्यास पोलीस कारवाईसाठी सज्ज असल्याचा संदेश दिला असल्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी सांगितले आहे. खालापूर तालुक्यातील हाळ गावात गोहत्या प्रकरणामुळे दोन समाजात तेढ निर्माण होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. खालापूर पोलिसांनी कायद्याचा बडगा दाखवत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात यश मिळवले होते. गुढीपाडवा, रमजान ईद, महावीर जयंती, श्रीराम नवमी, हनुमान जयंती तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव तालुक्यात शांततेत साजरे होण्यासाठी मंगळवार 25 मार्च रोजी खालापूर पोलीस ठाण्यात उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता मोहल्ला कमिटी, पोलीस पाटील यांची एकत्रित बैठक संपन्न झाली होती. खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली अतिसंवेदनशील असलेल्या दोन हाळ गावातून पोलिसांनी रूट मार्च बुधवारी 26 मार्च रोजी केला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष मोरे, उपपोलीस निरीक्षक रोहिदास भोर, मोहन बहाडकर यांच्यासह राज्य राखीव दल दंगल नियंत्रण पथकाचे 35 जवान, 15 खालापूर पोलीस ठाण्यातील ठाणे अंमलदार, हवालदार, पोलीस अधिकारी उपस्थित होते.
तसेच भारत देशामध्ये सणाचा आणि वातावरणही उत्साहात होत असतात आणि येणारे 3-4 सण आहेत मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि उत्साहात साजरे केले जातात. या दरम्यान आपल्या खालापूर तालुक्यामध्ये काही दिवसापूर्वी हा येथे अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने खालापूर तालुक्यातील लोकांनी अत्यंत संयमाने आणि सौख्य अशा वातावरणात अत्यंत मदत केली पोलिसांना आणि अत्यंत शांततेत सदरचं प्रकरण सध्या आहे. परंतु या दरम्यान कोणत्याही समाज माध्यमावर होणाऱ्या पोस्टमुळं काही दोन समाजात तेढ निर्माण होण्याची शक्यता असते आणि येणारे सण उत्सव या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता हा मधील तिन्ही गावामध्ये तसेच महड या गावामध्ये आपण काल रूट मार्च घेण्यात आलेला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये, समाज माध्यमावरती कोणताही आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल करू नयेत आणि कोणत्याही येणाऱ्या परिस्थितीला पोलीस दल सज्ज आहे आणि कोणताही कायदा मोडेल त्याच्या विरोधात आम्ही गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्ही सध्या अलर्ट मोडमध्ये आहोत. हीच यातून संदेश देण्याची एक वेळ होती आणि त्याकरता आम्ही रूट मार्च काढलेला आहे. आणि याद्वारे मी सर्वच जनतेला आवाहन करतो की आपल्या कोणत्याही अशा पोस्टमुळं किंवा आपल्या कृतीमुळं दोन समाजामध्ये आणि वातावरण बिघडेल असं कृत्य होऊ नये अशी आशा व्यक्त करतो आणि सर्वांना येणाऱ्या सर्व सणांसाठी मी शुभेच्छा देतो.
छान.